दादा, अमोल मेटकरींवरती लक्ष ठेवा. तुमच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदे तर जन्माला येत नाहीत ना अमोल मेटकरींच्या रूपाने. हे अतिशय महत्वाचं आहे आणि निश्चितपणे आमची मागणी पण एवढीच आहे की आता खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख हे अजितदादा आहेत का अमोल मेटकरी आहेत?
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी हे माझे गुरु आहेत असे वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केलंय. त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेत काँग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी राष्ट्रवादीचे अजित पवार यांना अमोल मिटकरींवरती लक्ष ठेवा, तुमच्या पक्षात अमोल मिटकरींच्या रूपाने एकनाथ शिंदे जन्माला येत नाहीत ना, असा प्रश्न विचारला आहे. पुढे बोलताना कुलकर्णी म्हणाले, वाचाळवीर असलेले माणिकराव कोकाटे यांची बालबुद्धी कुठून येते याचे उत्तर काल मिळाले. अमोल मिटकरी जर माणिकराव कोकाटे यांचे गुरु असतील तर राष्ट्रवादीचे अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर चिंतन करण्याची वेळ आली आहे. पाच टर्म निवडून आलेल्या माणिकराव कोकाटे म्हणत असतील अमोल मेटकरी माझे गुरु आहेत. काल परवा झालेले वाचाळवीर आमदार मेटकरी हे कोकाटे यांचे गुरु असतील, यामुळेच माणिकराव कोकाटे नेहमी वादग्रस्त विधाने करतात, धक्कादायक बोलतात, ओसाडगावची पाटीलकी शब्दाचा पुनरुच्चार करतात, ढेकळाचा पंचनामा करू का असं धक्कादायक विधान करतात. या निमित्ताने अजितदादांना माझी विनंती आहे, दादा अमोल मिटकरीवरती लक्ष ठेवा, तुमच्या पक्षात अमोल मिटकरींच्या रूपाने एकनाथ शिंदे जन्माला येत नाहीत ना, राष्ट्रवादीचे पक्षप्रमुख अजितदादा आहेत की अमोल मिटकरी आहेत, असा खोचक सवाल देखील प्राध्यापक कुलकर्णी यांनी यावेळी उपस्थित केला.
पणे पाच टर्म निवडून आलेले माणिकराव कोकाटे आणि ते म्हणतायत की माझे गुरु अमोल मेटकरी आहेत आणि अमोल मेटकरी काल परवा झालेले वाचाळवीर आमदार हे त्यांचे गुरु असतील. त्यामुळंच माणिकराव कोकाटे नेहमी वादग्रस्त विधानं करतात, धक्कादायक बोलतात, ओसरगावची पाटीलकीचा शब्दाचा पुनरुच्चार करतात, ढेकळाचा पंचनामा करू का असं शेतकऱ्यांचा अपमान करतात. आणि निश्चितपणे आपण जर बघितलो तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजितदादांना एवढं सांगणं आहे, दादा अमोल मेटकरींवरती लक्ष ठेवा. तुमच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदे तर जन्माला येत नाहीत ना अमोल मेटकरींच्या रूपाने. हे अतिशय महत्वाचं आहे आणि निश्चितपणे आमची मागणी पण एवढीच आहे की आता खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख हे अजितदादा आहेत का अमोल मेटकरी आहेत? त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काळ दाखवेल की अमोल मेटकरी हे अजितदादांना वरचढ होत आहेत की नाही, हे येणारा काळ आपल्याला निश्चितपणे ठरवेल.